अगं माय, माझा ऐनक तरी देखील तिथं असेल पूजा बघ.
मग कुठं ठुत्यात की धरा माय, तुमचं काय असतंय व कामात काम नेसत्यात हात मानल्यावानी, काय ती तुमची म्हण आहे.
हो हा, येत आहे का? याय ना जाय ना शिकायला भाकर मायना.
मग काय करावं, शिकायचा प्रयत्न करता पण येतच नाही.
गाठीत वातन नेसत्यात हात.
तसं जरा
हा, असं म्हणतात.
घाटीत वा.
तसं जरा आता मला झंपर कटिंग करायचं. यावर आहे गाठ लवकर, माझी पोत किती दिवस झालाय माय तुझ्याकडे, महिना झालाय दिली या संक्रांत आली.
माय असे कामाची नाही, कामाची जर असली बाया जर यायला तर असे उगा द्यायचे डोळ्याची पातक लावू तर देतील बाय वाहून.
आ, मला येत नव्हती, मला ट्राय तरी करून बघावं, मग कसं काय आली मलाच कळेना झाले.
कसं काय आली? छान गाठली की.
म्हणूनच म्हणलं उगा लय देतील माय बायाचं तर उगा ततू ताळीच.
धर बरं तिकडून. काय गळ्यात घाल लवकर, गाठ मला घालायची बघ.
हो.
काय व आई, सोन्याचे मणी कमी पडले व.
गरीबाची पोत आहे म्हणतो म्हणाली का गरीबाची पोत आहे. माय आई सारखं काम काम म्हणतो, मी काय काम करत नाही का हो? तुम्हाला माझं काम केलेलं दिसत नाही, काही बी म्हणताव तुम्ही. बघा किती पोत छान गाठली मी.
आता माझ्या पोतीला तर साल झाला हातात धरलेच त्याला.
अहो तुम्ही म्हणे आलाय पैसे द्यायला झाला, मी तरी काय करू, माझ्यापाशी काय कुठं पैसे येणार आहेत?
अगं पैसे असले तरी मोडी जा की का बा, सदा बी भिकाचा डावाळा कसा आहे तो मायला.
माय आई खरंच आई कुठं कामाला जाते का हो? माझ्याजवळ पैसे यायला का तुमचा लेक देतय?
अगं इकडून तिकडून 10-5 रुपये येतात की
कोण देतय सांगा की मला.
लेकराच्या हातात घातलेले केलेले किती होते.
बघा त्या पैशाला नाना गिरायक आहे आणि तुमचा लेक गिरायक आहे, माझ्यापाशी रुपया राहतेच नाही.
हो असेल माय बेकार भात घ्यावला दिसे ती एक
अगं गप,
आला नाही आला की घेतलं.
सासरा नवरा.
पाचशे पाचशेच्या नोटा होत्या तर इतक्या शायनिंग मारत त्या, बळ बळ बळच सांगत होत्या त्या नानाला आणि मामाला, मग घेणारच की आता.
हो
अहो त्या नानाजवळ पैसे नव्हते हो, म्हणून मी नानाला सांगितलं होतं.
मग घेऊ दे की मग बसू दे तशीच.
मग नानाला सांगितलं, मग मामाला काय सांगायची गरज असती?
आता बाय ती लाडानं बायको आहे की त्याची, आता नाही तरी कशी सांगायची. आणि पुन्हा पुळू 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 पाणी बी गाळाय दम नको, पगळाय बी दम नको गुळावणी. त्यालाच म्हणतात बघा बायाच्या जातीचं गुळाचं पोत असतंय ती, काय चुकीचं नाही.
अहो आई ते व्यक्ती हाय तर आयुष्य हाय, नाही तर आयुष्याला चव आहे का?
अरे देवा, आम्हाला कुठं माहित होतं, बरं तरी सांगितलंच माय.
ते म्हणा की लय बघून गायला लागली आणि इकडं तर चाड्या करायला दम नसतंय.
म्हणूनच म्हणलं हो सदा बुटबुट गौरी कराची नवरी सदा बुटबुट तर करायलेली असतीच, आणि भलती त्याचा महाग गुणगान गायाली बाया नवऱ्याचं,
पोरला देखील जमला.
आई तुम्हाला बोलत बोलत गाठी बसली माझी.
नवऱ्याच्या आवडीची.
गाठ बसली बघा ती काहीतरी करती माझ्या पोतीचं, बहुतेक दिसायला आकार आता.
नाही
अगं आलं तर करावं, नाही तर काय करू नाही माणसानं, मला एवढं वाटतंय.
येत आहे तिला सगळं.
आई येत नाही पण प्रयत्न करते बघा जितकं जमल तितकं.
काय माहिती माय काय करताव ते, परत न करताव का काय करताव ते तुम्हालाच माहिती आहे.
युट्यूब आहे की आपल्या सोबतीला. आता मनी कधी येते तवर ही खोलायचं मनी यूज तर.
म्हणलं तिला सगळं
आम्हाला काय येत नाही, परत न करा येत नाही ना काय नाही.
पोरग बघा.
कोण आहे रे?
आला आला भावड्या आला.
आला बाया.
बावड्या आला, बावड्या आला. आई हो का, रेशमाला दवाखान्यातून कधी आणलंय आता 10-15 दिवस झाले दवाखान्यातून येऊन. हो का, औषध पिना झाल्यात. हो का, इतकी बाटली आहे अजून.
का पिल नाहीत का?
किती खोटं बोलता तुम्ही.
हा.
खोटं काय आता, खरं ते खरं. 15 दिवसात औषधाची बाटली संपत नाही तर.
अगे उलट्या बंद व्हायचं आहे की गिळतीचं अन्न पाणी चावीत नाहीच माय.
अगं काकू, खाल्लंय का औषध?
नाही हो खाल्लं आई.
आता खाल्ल्यावर कशी म्हणेल ती नाही खाल्लं म्हणून?
नाही खाल्लं.
अगं पेलंय ते औषध, आता पिऊन ठुलंय तिथं.
आणि त्यांना समोर गोळ्या खा म्हणतं खात नाही तर लपू लपू गोळ्या खातात काय मग फेकून देतात का खात्यात तर.
देत असेल फेकून.
<laughs>
लय डेंजर आहे ता, लय डेंजर आहे ता म्हणती, मी बी ऐकत आहे ना.
अगं काकू, मी गोळ्या खाल्ल्या ना, औषध बी पेलंय. त्या गोळ्या संपल्या, मी पाकिट फेकून दिलेत.
तुझी माय मरूच ग.
अगं माझी माय मरच.
नाही तशी बी तुम्हाला मायबापाची किंमत नाही, तुम्हाला मायबापाची बी गरज नाही. मेले तर मेले आणि तिकडच गेले.
आता मी खरं बोलते, खरं बोललं तर शपथ घेते ना, नाही बोललं तर, खोटं बोललं तर कशाला घेईल शपथ?
बर.
तेवढं औषध पिलंय दिसतंय बघ, केवढी बाटली संपली बघ की तूच.
अगं ती बाटली किती महागाची हाय किती नाही ह्याचा विचार करता का पैसे गेलेल्याचा तरी?
अगं पैसे गेले का, मी गोळ्या संपल्या, तेवढंच औषध राहिलंय.
काय उतून मातून गेला म्हणून घालविले का काय?
का ग? का ग?
400 रुपयाच्या गोळ्या औषध होत्या नुसत्या.
अगं का गोळ्या संपल्या ग, पाकिट फेकले तर ते औषध तेवढं राहिलंय, ते औषध संप नाही.
का ग नगच म्हणती.
करा कसं करायचं ते आता. इथून उलटालेली जर मला ऐकण्यात यावी बाबा, मग तू हायच आणि मी हाय आता.
बाई अगं हे बघ, थांब तुला दाखवते, बघ सबूत बघ. हे बघ, ढकन वल्ल आहे का नाही बघ.
हा, काय? त्याला काय रात्रचं बी धुतलं तरी ती राहते वरच.
नसतंय ना, आता बोललं मी, आता पाणी टाकलंय, औषध पिलंय.
बरं ठेवू माय, राहू दे, जाऊ दे, काय असेल ते असेल.
पिलंय म्हणलं तर
तुझ्या मायबापाची इमानदारी तुझ्या सगळं.
इमानदारीने मी पिलंय औषध. त्या माझ्या माम्या कशा लावला द्यायला लागल्यात.
नाही ना, मला घरीच्या भरणीत औषधाची बाटली गवसली आणि गोळ्या.
आता तर
मग तुम्हीच ठेवलं होतं मग.
मला काय माहिती, मी ठेवलं असतं तर तुम्हाला सांगितलं असतं की तुम्ही आदत होता माझ्या गोळ्या औषधं कुठे गेल्या. पुन्हा काय म्हणला, बरं झालं काय माय कुठं हरपल्या ती, माझ्या गिळायचा डोक्याचा ताण तरी कमी झाला.
ताण तरी मिटला, मी बी ऐकलंय ना.
मग अजून काय म्हणतात ते जाऊ जा, पण माझी पॅन्ट जायला नाही पाहिजे मला, स्लॅक्स होती पांढऱ्या
हा.
हा.
कलरची, ती जायला नाही पाहिजे मला, औषध गेले ते गेले असं म्हणत होते.
किती लाव लाव देतात गे बाई.
<laughs> खरं म्हणलाव का नाही इमानदारीनं सांगायचं.
काय त्याला लावून द्यायची महागून कवा लावून दिलं नाही ना, आता देणार आहेत का त्या लावून?
तोंडावर सांगायला लावून.
बाई काकू, ते औषध संपले, तेवढे औषध, त्या गोळ्या संपल्या, मी त्या गोळ्या पूर्ण खाऊन टाकल्या.
बघा की. हा.
आता ती बाटली कशी संपन लगेच.
बरं जाऊ दे आता त्या गोळ्या औषधाचं ह्याचं सगळं काय असेल ते खाईल नाही खाईल, उलटी बंद होईल नाही होईल. <laughs> तू काय म्हणलीस कामाचं? काय आहे कामाचं मला कळू दे.
तुम्ही म्हणताव की नाही करत नाही करत
हा, काम करीत नाही म्हणताव?
म्हणताव की म्हणताव का नाही?
नाही तशी बी हाईच कामाची म्हणून बी म्हणलं बी असल.
माय सांगा की कधी करत नाही मी, मला एवढं सांगा, फक्त सांगा मला.
हा? उठतीच की 12 वाजायला तिथून मग पुन्हा का काढतीच कुठलं काकातलं काढतीच बाजारात मांडतीच, काकातलं काढतीच बाजारात मांडतीच, नाकावरलं काढतीच होटावर ठेवतीच, नाकावरलं काढतीच होटावर ठेवतीच.
बरं निर्मळ आरमळ नाही केलं, निर्मळ नाही केलं. मग आपलं घरच तेवढं आहे आणि त्याच्यामध्ये पसारा एवढा मोठा आहे. आता ह्याच्यात माझी गलती आहे का सांगा.
म्हणून मागून उठून ती करायचं का?
बरं
मग 12 वाजता
आडकाम
किती वाजता
उठतात,
सोडून गोडकाम करीत राहायचं.
उठते सांगा मला, किती वाजता उठते मला सांगा.
12 वाजता उठतात, मग किती वाजता उठतात?
12 वाजाय
बाई
सत्या इमानदारी न ग.
नाही तर उठतात.
तर ते इमानदारी नाही.
हा, कितीला उठतीस?
तुम्ही सांगा आता, मी नाही सांगत.
तुझ्या तुझ्या मनानं होऊ दे बरं, आम्ही काय लबाड बोलताला नाही.
तुम्ही सांगा आता, मी नाही सांगत. मी आता काही बोलतच नाही, बोलतच नाही आता मी.
नाही, आम्ही नाही सांगत. आता आम्ही तर काय खरं बी बोललो तरी लबाडच आहोत आणि लबाड बी बोललो तरी लबाडच आहोत.
बरं जाऊ द्या, सगळे जाऊ द्या, आपल्या मोठ्या मामीला विचारा बरं किती वाजता उठतात.
हा. नका, तिला कशाला विचारायचं?
मला का म्हणून हाय का तुमचं तुमचं जम्पर की.
तिला काय आपलं आपलं चालू न तिला का म्हणून मधी आहे का गवसाना कुणाचं न काय नु बडवा गुरुवाचं म्हणले म्हणे.
बर.
अहो आई, तुम्ही म्हणता मला काम करत नाही करत नाही. अहो इथं तिथं सगळं नुसतं बोचकं पडलेलं असतंय कपड्याचा त्याचा, ते उचलते, इथे तिथून सगळं साफ करते, ते मग रात्राचा स्वयंपाक करते, सगळं पुसून घेते. ते लेकराला बघत बघत करावं लागते. ते अजून रात्री झोपेतच उई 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 चालू असते, त्याला उठ उठ उई करते. बाबा उठ, रडू नको बाबा उठ, तुला देव काही म्हणणं झालाय. तुम्ही म्हणता की देव रडवतय रडवतय, त्यात तो ते अजून रडायला लागलं बघा.
हा. नाही, आता झोपेतून उठलाय, आता कुठं देव रडवायलाय, आता झोप झाली त्याची.
तो का त्याला बघत बघत.
हा, म्हणून ती झोपेतून उठून आता रडायला.
आणि नानाचं एक असतं या रडू लागल्यावर हाड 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 काहीतरी म्हणते तर, आणि त्या टीव्हीला बघते, ते दिसत बी नाही ते चित्र, पण त्या टीव्हीला बघणार झाले. आणि मला उगाच म्हणतात या इकडं पाच, या इकडं पाच, पाच नाही पाजलं की जाते काम करायला की डबल बोलवून घेतात मला. मग कसं काम करू आता तुम्हीच सांगा मला.
जा आता उठलं ती घ्या झाली इकडून, राहू दे ती पोत, पहिला आज वरसा टाकतो.
नाही बाई होती या असंच व्हायला लागलंय, लेकरू काय करू द्यायना झालंय.
बघा.
तेव्हा का त्या बघा म्हणतात, आव रेश्मा ते तुम्हाला आताच काय कळणार नाही,
या.
ते बघत बघत करावं लागतंय ग माय.
तुम्हाला असा दांडगा आता ते काय म्हणते त्याला अनुभव आहे ना.
माय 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 माय
माये बापारी माया
उठले माय.
काय झालं ग?
उठली काही? हे माझ्या लोण्याचा गोळा उठला का? आता काय करावं, आता काय करावं?
भूक लागली का आता?
भूक लागली आता.
काय झालं काय ग?
या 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 या, हो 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 हो, आव आव मायो काय उठलंय गय मा पिल्लू माझ.
मामी आता पाजा की.
पाचते आता थोडा.
प्या आता, प्या प्या. आता माझ्या तर जम्पर नाही तर नाही तर लेकरायचे तरी शिव माय टेलरनी. ह्या पोरीचा शिव, तिचा शिव, तुझा शिव, त्या दोन्ही कार्ट्याला लागल उद्या जिजाऊचं भाषण आहे त्या लेकर.
हो का, त्यांचं शिवून दिलं या.
हा.
ती जानूचं रात्री शिवलंय.
दाखवा की कुठे आहे.
तुमचा दाखवू
हा,
दाखवा बरं.
का?
जानूचा शिवलंय.
दाखवायचंय. हा.
बरं बरं बरं, आता मला काय माहिती आहे, सांगितल्याशिवाय मला तरी कसं कळल?
रानातून काल आले नव्हते का मुरी, मला घरी काम आहे म्हणून आलेली.
हा.
हो का, ही ह्यांचं शिवलंय. पुन्हा नंतर त्याला ही नकुशाचा आहे आता.
बघ काकू कसलं भारी शिवलंय, दाखव.
आता ही नकुशाचा आज, मग उद्या ऋतुजाचं आणि संक्रांत तर झाल्यावर माझं.
हे जानूच माझं पुढच्या वर्षी
आणि तुमचं पुढच्या वर्षी.
पुढच्या संक्रांतीला आईचं ब्लाऊज जायला
जमलं.
नाही,
हे दाखवा तर.
पाहिजे.
धाकटी संक्रांत तर असते म्हणा की.
आज ती दाखली सकरात एका आयतवारी कुण्या बी व्यवसायचं असतं या आयतवार गाठून.
ही रात्री जानूला शिवलंय.
सांग
दाखव की जानू जम्पर कसं शिवलंस ती.
दाखवा की.
दाखव माय आता ते कसं शिवलंय काय आम्हाला आता अडाण्याला येईना ना जाईना ना आल्याला पाहुणा दळून का खायना.
मटका गळा काढून शिवलंय सिंपल मध्ये.
मटका गळा काढलाय.
हो तिचा त्यांना तसेच छान वाटते पाठीवर.
बर.
पण हे लटकन बनविलेत असे लेस टाकून.
चांगले शिवले दिसाय तर लागले तर चांगले.
लांब भरायचं. लय छान बसलंय, हुक बसवले नाही तसंच घालून बघायला लावलं होतं मी तिला.
हे दाखवा मामी.
होय.
हा ही पण इतकं भारी बसलंय ना हल्ला.
हा.
अगं माय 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 माय, त्यानं तर अजून दोन आणले तर काय जाऊस तर काय 10 ब्लाऊज पीसच घेतात का काय की शिवण्यासाठी.
फुकटची बाय आहे, कशाला टेन्शन घ्यायचंय.
फुकटची बाय फुकट शिवत नाही ना, घरातलं काम करायला होती तेव्हा शिवून देते या.
करायला लागल मग का आम्हाला एवढे चांगले ब्लाऊज शिवून भेटायला, ते पण एवढे खतरनाक मस्त.
करावंच लागतंय ना.
आणि नकुशाना तर माय माय ए ए नकुशाना तर लेकरानं माया करत्यात, अशा करून माया करत्यात.
मग कामाचं काय? माझी नकोशीचा किती काम करायला मामे, तुझं जम्पर शिवते शिव गय मामे, माझं जम्पर शिव गय, अशी अशी करती, अशी करती.
नाही नाही मामी, आता सांगा बरं कुठलं काम करायचंय मला
हो.
कटलं आज तर सकाळी कवा भांडे घासीत होत्या मी यायच्या अगोदरच.
आता ब्लाऊज शिवून.
मी होते की जागी तवा.
आता त्या शाळेतून येईपर्यंत त्यांचं ब्लाऊज कंप्लीट केलं ना मग त्या मग मग तर काय खरं नाही.
तयार झालंच पाहिजे, मग तर लयच खुश होती या. बघायचंच काम नाही.
हा.
मामी पण मला हे ब्लाऊज पेक्षा ना ह्याचे लटकनच लय आवडलेत, लय ब्रँड वाटेल.
मग त्याला ब्रँड टाइम पण गेला एक तास
मला त्याचा गळा आवडायला लागलाय, गळा लयच भारी वाटायला लागला.
मग गळा तर गळा, पण मला हे लटकन लय आवडलेत.
छान झालंय.
धन्यवाद.
आता माझ्या राणीलाच कावा भेटल ती भेटू बाया ग.
झाला आता एक. तुम्ही आणून द्या बघा जानूचे पण कसे वाटायले तर तिला दुसरी लेस टाकली मी,
छान वाटायले आता. हा, छान वाटायले.
आपल्याला लटकन लावायची काही गरजच नाही ब्लाऊजला.
गरजच नाही. आता नकुशाचं तयार करते तसंच नकुशाचं.
आता एकदा नकोशाचं करा म्हणजे दोघीला.
ऋतुजाचा आज तर आणून द्या की, ऋतुजाचं नाही का शिवायचं?
आता त्याला अस्तरला पैसे पाहिजे की कशाला आणून द्यावं?
ए पैसे दे ग, काढ लवकर 25 रुपये.
माय गरीबावर अत्याचार करू नका ग.
काय आता गरीबावर अत्याचार.
कोकला गेलं आणि पडसं आलं.
हा?
चल चल
माझ्याजवळ असले असता मी पटापट काढून दिले असते.
आणि मग आमच्या जवळ बी असते तर आणू आणू दिली असती.
उद्या लवकर उठ, येळा आमुष्या हाय.
अहो आई तुम्हाला सांगते.
हा, उद्या येळ आमशाचं नियोजन काय आहे ते संध्याकाळीच करून ठेवा.
उद्या येळा आमुष्याच गुळ आणायचा सून.
बाई आई तांदूळच भिजू घालायचे राहिले की
राहू द्या तुमच्या बोल बचनामध्ये, राहू द्या तसंच. मगाच म्हणलंय तांदूळ आणा तिकडून भिजू घाला.
हो, तांदळाची खीर करायची तर गव्हाची करायची?
आता गव्हाची चवदार लागते म्हणलं तर नाही नग म्हणायला लागलेत लेक माझे.
मग तेच की, मग तांदळाची करा.
नग बाय, तांदळाचीच भराय जरा जाऊ दे.
त्यांना खायचे.
बरं तू एक काम करते, काय कर आता, ते हरभरं जातं ही मध्ये इथं इथं घेऊन ये, खाली चटई हातर, त्याच्यावर का आता मस्तपैकी असं भरडीत बस.
हा?
एक सून तिकडून काम करते, एक सून इकडून जंपारचं काम करते, आणि तू इथं मध्ये भरडीत बस.
हा?
मध्ये ज्युनियर संघ असा खेळतोय, मग त्याच्यावर तू वया म्हणून चांगलं चांगलं.
हो.
नाही जात्यावर ज्युनियर संग बसा नाही वडा तुम्ही.
मोडते की.
तिथं आज डोळ्यात झाकायलाय.
पुन्हा बदबदा टाकतोय मी.
रात्री झोप नाही व त्याला पायानं खेळायचंय ना लेकराला.
जा उठ उठ, चला उठा.
दिवसा इथं आणायची जात
हम्म.
हा, चटई आण मधली.
जमाय पोता
कुठं आहे ते?
मधली चटई
खाली टाकावं लागतंय, नाही तर जात नुसतं फिरत आहे.
हाय किती.